नमस्कार, मी बाबू ॲसिड बाबू. सगळ्यांची दिवाळी कशी गेली? फराळ वगैरे खालास की नाही? मार हे मार. बाजीराव पेशवे घर राखता. तो बाहेर ना कोणतरी येत बघता, तर घरात कोण घुसात राहतो. ही आमची डॅमेज पोरगी काय काय करता. ही एक बसली. दोन तुळशीच्या बाजूक दोन पोरगी. यशोदे, यशोदे, काय होया काय होया काय होया माझ्या बाबू, काय होया काय होया काय होया काय? राहू दे, तुका वाटला काय त्याका देते, तुका नाही देते. हां, काय करतास? काय खाल्लं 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 तू खाल्लं? हो, तू खाल्लं बाय बाय. ये शोधे, ये राधे शोधे. बाजी नाही यो यमार यमार हे यमार धर धर. यो माझो बाजी घर राखणो. तो ढोरा राखणारो, ह्यो घर राखणारो. हे घरात कोण येतं? उंदीर मांजर, उंदीर उंदीर कोण येतं बघणारे. चला खंय तो चल ये. आज दिवाळीचो फराळ अजून माझ्याकडलो काय संपत नाही. कोणाक होयो असलो तर मस्तपैकी कॉन्टॅक्ट करा. पन्नास शंभरच्या वर होतो. कसले होते बघा. आता त्यांका सध्या राहावाक जागा नाही. कोणाक होय असले कॉन्टॅक्ट करा.
चला नमस्कार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खोडले असे कुर्ले कोणाक व्हय असले तर कॉन्टॅक्ट करा ह्याच नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर. व्हॉट्सअप नंबर सेव्ह करा, त्या कॉन्टॅक्ट नंबर वतलो. जिवंत जे मिरगाक तुमकां बघूक पण गावत नाही ते सरायक तुमकां मी खावक घालतो. ही फुलबाग माझी, गुलाब फुले, गोंडे आहेत, भुतेमा. या कुर्ले घेऊन जावा.